दुपारच्या 1-1:30 वाजल्यात बरं काय. आणि कसं आहे की मुद्दाम पूजा सारखं कालपासनं जरा भांडणंच काढते सारखं सारखं. तिला आपल्या कोणत्याच गोष्टीचा म्हणजे तिला एवढं समज नाही आहे की बाबा माणसानं म्हटलं ना होय नाही हे असं काहीच तिला कळत नाही. ती तिच्या मनाचंच खरं करते. मग दुपारच्या 1 वाजल्यात, सगळ्यांनी जेवायला बसल्यात. ती मला सारखं सारखं भांडणंच काढते, त्यामुळं मी काय जेवायला गेलोच नाही. मी आलोय दुसऱ्याच झाडाखाली आणि त्यांचं जेवण आहे तिकडं चालू. मग त्यांनी मी तिथंच बसलेलो. मग सारखं ते ती जरी नाही बोलली तर ते आमच्या सोबतीचे जे कामाला असतात ना त्यांनी सारखं सारखं हाक देतात, उठ उठ चल जेवण कर. मग ते काय मला चांगलं नाही वाटत, त्यामुळं मी उठून आलो इकडं. त्यांचं तिला म्हटलं काही गोष्टी अशा असतात. आता मला सगळं तुम्हीच अजून परत म्हणायला लागतंय, सगळं तमाशा मांडतोय म्हणून, सगळं सांगतोय म्हणून, त्यामुळं मी सांगत नाही. फक्त एवढंच म्हणायचं आहे मला की होय नाही हाय नाही ह्या गोष्टी कळायला पाहिजे. घरात ती पण राहते, मी पण राहतोय, दोघांचा संसार आहे, दोघं पण काम करतोय. मग काही गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत, तिनं समजून घेत नाही. सारखं रात्री जेवायला बसलो आणि झाला आमचं बोल असं कुरबुर, तर त्यावर ती जेवत जेवतच रडायला लागली. मग आम्ही कोणीच नाही जेवण केलं, तिनं पण ते पाणी पिलं आणि उठली की मग आम्ही पण जेवणच नाही केलं. सकाळी पण मी काही खाल्ला नव्हता, एक 20चा पुडा खाल्ला होता. तिनं माझे कपडे धुतले नाही काय नाही, ते तसंच टाकली. म्हटली माझी काय गरज आहे, मी काय धुणार नाही करणार नाही. पोरांना तशी बोलत होती. आर्यनना म्हटलं पप्पाचे कपडे धुकी मम्मी, तर बोलली जे असतील कुणी येऊन धुतील, नाहीतर हातानं धुतील, मला काही गरज नाही असं. आणि या वारीला माझी काही चूक पण नाही आहे बरं का, तिला समजायला हवं. बाब आता एवढं तर समजलं असेल ना तुम्हाला की मी काय म्हणतोय, माझ्या मनात का आहे, म्हणजे काय कारण आहे ते तुम्हाला समजून आलंच असेल. ए येऊ नको रे, मी नाही जेवणार, तू जा रोहन, तू खा जा, नको मला, व्हिडिओ चालू आहे माझा, तू जा, उग मार खाशील बघ. बसतो इथंच मी माझा. व तो हुबरन देख मत रोहन, जो जा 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 तू खा, व्हिडिओ चालू आहे हा माझा रोहन, तू मार खाशील, तुला जा म्हणतोय. ती हट्टी आहे ना, मग मी पण लय हट्टी आहे.
मला एवढंच वाटतंय की तिनं मला समजून घ्यायला पाहिजे. तरी पण एवढं करून तिनं, तरी पण मी सकाळी पुढं हो होऊन बोलत होतो तिला, तरी काय बोलली नाही मला. आज दिवसभर कामात पण काही बोलली नाही. माझी पात लागली होती, मग मी गेलो परत मागं तिच्याकडं. तिला जाऊन काढू लागत होतो तर बोलली, रोहनला म्हणायला लागली की त्यांनी जर इथं काढलं तर मी काढणारच नाही, मी जाऊन झोपेल, त्यांना काढू नका म्हण. गेलो मग परत मी. सारखं पाठवतात काही की पोराला. माझ्या भावाचा नातू पण आलेला, म्हटलं नाही मला खायचंच नाही म्हटलं. माणसाला चटणी भाकर का असाना, भांडणं किरकिर नसली ना तरच सुखानं घास जातोय. माझ्या जोडीला एक कुत्रा. खरं माझं डोकंच हल्लंय आज. झालं, आजच्या दिवस आहे फक्त काढायचं एक दोन, म्हणजे आता दुपारी आम्ही 3-3:30ला लागलो ना तर 5पर्यंत होऊन जाईल. परत काय नाही येणार आम्ही काढायला, पुन्हा पेंड्या बांधायलाच. मग उद्याचा एक दिवस पेंड्या बांधायला जाणार आम्ही, पहिलं काढलंय ना तिकडं. आणि मग काय 5-10 दिवसानंतरच इकडं येणार परत, 8-10 दिवसानंतर, कारण दांड वाळत नसतात ना, त्यांना वाळायला खूप टाईम लागतो. मला काय म्हणायचं आहे, ती पण काम करते, मी पण काम करतोय, थकलेलो असतोय, ती पण थकलेली असते, मी पण थकलेला असतोय. मग उगं बडबड बडबड कशाला करायचं, भांडणं वणणं कशाला करायचं, नीट गुमानं राहायचं, खायचं प्यायचं. त्रिशाला पाठवलंय काय की आता, पण त्यांची पुढे यायची काय धाडस होत नाही, कारण मी खवळलोय ना त्यांना, मी जेवणार नाही जावा निघा म्हणून. अरे जोर होतो त्रिशा, होतो जो मम्मी समजो. मी सकाळी उठल्याच्या नंतर मला वाटलेलं की ती दिलं असेल तिनं सोडून, काही एवढं तेच गोष्टी पकडून बसली नसेल. पर तिनं सकाळी पण तसंच तसंच तसंच. इथं आल्यानंतर देखील मी बोलत होतो, पर बोलली नाही. मी पुढं हो होऊन तिला किती बाऱ्या, आणि मी गेलो बरं का गाणं घेत घेत. काल व्हिडिओमध्ये कसं मी चेष्टात असं गाणं घेत घेत जाऊन मिठी मारत होतो तसं, मग ते कोणतं तर गाणं होतं ते सोडा सोडा राया काय तर गाणं घेत होतो मी. आणि तिच्या जवळ गेलो तर उगाच तिनं समोरून अशी नखरं करायला लागली की उगं डोकं हलायसारखं. म्हटलं जा, म्हटलं बोलणार नाही म्हटलं, तुला बोलायचं नाही नाही मीच तुला बोलत नाही म्हटलं. पोरांकडं लक्ष आहे माझा, विहीर आहे तिकडं, त्यामुळं मी सारखा वळून वळून बघतोय विहिरीकडं वगैरे तिकडं जातील पोरं म्हणून. खाईल संध्याकाळी मी एखादा पार्लेपुडा, बाहेर गेलो ना दुकानाकडं एखादा पार्लेपुडा वगैरे खाऊन येणार. पोरांकडं लक्ष जातोय जास्त माझं, विहीर आहे तिकडं, त्यामुळं मी काय करतो तिथं जातो त्या झाडाखाली आणि तिथं बसतो, कारण त्यांनी इकडं तर नाही येणार ना, नाहीतर मी इकडं जाणार झोपी. आता थोडासा आराम करायचा आहे आणि ते एकदम काहीतरी तिकडं दुसरंच होऊन बसायचं, त्यामुळं मी त्या झाडाखाली जातो. म्हणजे त्यांनी मला जरी जेव म्हटलं तरी मी खाणार काय नाही, पण लेकरं तिथंच थांबतील ना, उगा असं उन्हात पळणार तर नाहीत. हाडे हा कुत्रा एक काय नुसता गाड्या गाड्या आहे त्या इथं आमच्या लावलेल्या, पायच वर करायला आहे सारखा एक नंबरसाठी. हाड झालं रे बाबा आजच्या दिवस. मला हात वगैरे पण दुखायला. जरा कालवा यायला तिकडून.